नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. माय महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रिपदावरचा दावा सोडल्याची. मुख्यमंत्रिपदाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह जो काही निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल, असं एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. आणि दिल्लीमध्ये जो निर्णय होईल त्याचा शिवसेनेला पाठिंबा आहे, अशी भूमिका सुद्धा शिंदेंनी जाहीर केली आहे. सरकार बनवण्यामध्ये माझा अडसर होणार नाही असं मोदी आणि शहांना सांगितल्याचंही पत्रकार परिषद घेत शिंदेंनी म्हटलंय. आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री पदासंदर्भात मोदी शहा काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला. माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका. तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल. भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे, शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. कुठलंही काही कोंडी, कुठलंही काही अडसर, कुठलं काही नाराजी, कुठलं काही हे सगळं काही नाही. अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना अडीच वर्ष, मला पण अडीच वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.